अवकाळीचा पाऊस, मस्त मी मजा करते. जून जुलैच्या महिन्याची मजा आता मे महिन्यातच. <laughs> हे बघा, काय पाऊस थांबायचं नावच घेत नाही. त्या पर्यातलं पाणी दाखवते तुम्हाला, थांबा. हे बघा किती पाणी वाहतंय ते पर्याला. हे जे पाणी वाहतोय ना आणि ते जे खड्डे आहेत डबके, ते ना मे महिन्यामध्ये एकदम सुकं झालेलं असतात, एक थेंब पण त्यात पाणी नसतं. आणि आता बघा किती पाणी वाहतंय ते. हा काय हा पाऊस, बापरे. मला तर वाटते हा आता थांबण्यातला नाही पाऊस. माझ्या घराच्या बाजूचा निसर्ग बघा किती सुंदर आहे, आहे की नाही? फुलझाडं बघा माझी काय झाले ती, मस्त एकदम छान आहे बघा. बघा कशी फुले आहेत मस्त.